मराठा समाजाच्या लढ्याला मोठं यश मिळालेलं आहे. माझ्यासोबत मराठा समन्वयक वीरेंद्र पवार साहेब आहेत, कारण की जे सक्रिय या आंदोलनाच्या चळवळीमध्ये असतात आणि त्यांनी मुंबईपासून दिल्लीपर्यंत या आंदोलनाची ठिणगी जी आहे ती पोचवलेली आहे. काय सांगाल, मोठं यश आज प्राप्त झालं. जसं की काल तुम्ही दिवसभर आझाद मैदानावर बसून होतात आणि तुम्हाला तुमचा विश्वास होता की आम्ही गुलाल उधळूनच घरी जाणार. आज गुलाल उधळलेला आहे, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा राजपत्र जारी केलेलं आहे. काय सांगाल?
आरक्षणाच्या लढाईमधली ही एक पहिली पायरी होती जी मराठा समाजाने आज सर केलेली आहे. जो आरक्षण मराठा समाजाचा वंचित ठेवला होता, लपवला गेलेला होता, दडून ठेवलेला होता, तीस वर्षानंतर त्याला कुठेतरी जसं आपण म्हणतो राम मंदिर तिकडे झालं की रामलल्लाची मूर्ती लपवली होती, तसं मराठा समाजाचं आरक्षण देखील तीस वर्ष लपवलेलं होतं. जे मराठा समाजाचा हा संघर्ष होता त्याने शोधून काढलं, खणून काढलं आणि मराठा समाजाला ते आरक्षण आज मिळालेलं आहे. त्याच्यामधल्या अटी शर्ती देखील राज्य सरकारने मान्य केलेल्या आहेत, सगळ्या सोयऱ्यांना देखील मिळत आहे. ज्यांच्या नोंद मिळत नाही तिथे सगळे सोयरे हे जे रसायन त्यांनी वापरलं ते खूप कामाचं आहे. आणि अशा प्रकारे मराठा समाजाच्या ज्यांच्याकडे कुणबी नोंदी आहे त्यांच्यासाठी एक मोठी आज लढाईमध्ये आज एक मोठं आपण म्हणतो एक जय आपल्याला प्राप्त झालेला आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सांगितलं की मी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खाल्ली आणि माझा शब्द कुठेतरी पूर्वत्वाकडे नेत आहे. तर मुख्यमंत्र्यांच्या या शपथीविषयी काय नाही?
मुख्यमंत्र्यांनी आतापर्यंत जेवढ्या मराठा समाजाच्या मागण्या आम्ही घेऊन गेलेलो त्या सर्व त्यांनी आतापर्यंत मान्य केलेल्या आहेत, हे मी ठामपणे सांगू शकतो. मी कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता नाही, पण त्याला सामाजिक भान असलेला मुख्यमंत्री आज मराठा समाजाला भेटल्यामुळे कोणतरी एक खांदा तरी देतो जिथे समाज आपलं दुःख देऊ शकतो. आणि हा माणसाने नेहमी तो पुढाकार घेऊन मराठा समाजा असेल किंवा अन्य समाजालाही कधी दुखावलेलं नाही, असा मुख्यमंत्री भेटल्यामुळे आज हे सर्व शक्य झालं. अन्यथा इतके मुख्यमंत्री मराठा समाजाच्या अगोदरही होऊन गेले होते, ते करू शकले होते पण त्यांनी केलं नाही. पण हा एक जनसामान्यातनं आलेला एक मुख्यमंत्री असल्यामुळे त्याला भावना माहिती होत्या, व्यथा माहिती होत्या आणि तो करू शकला, हे आमच्यासाठी देखील एक समाधानाची गोष्ट आहे.
निश्चितच या ठिकाणी जनसामान्यमधून आलेले मुख्यमंत्री जे आहेत त्यांनी आज मराठा समाजाच्या ज्या भावना आहेत त्या जाणून हा एक धाडसी निर्णय घेतलेला आहे, असं म्हणणं या ठिकाणी वीरेंद्र पवार यांनी व्यक्त केलेलं आहे. कॅमेरा पर्सन प्रभाकर बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan मराठी, नवी मुंबई.